नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपलं काय चालू होतं की मधले मधले पॉईंट्स घेऊन त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत होतो आणि त्याप्रमाणे आपण फॉरेक्स ट्रेडिंग हळूहळू हळू शिकत चाललो होतो. पण ह्यामुळं मित्रांनो होतं काय की तुमचं सगळ्यांचं जमलिंग होतं की हा पॉईंट्स अगोदर शिकायचा की हा पॉईंट्स शिकायचा. त्यामुळं मी आजपासून असं ठरवलं आहे की आजपासून आपण एक बेसिक टू ॲडव्हान्स सिरीज चालू करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप असं फॉरेक्स ट्रेडिंग किंवा SMC concept शिकायला मिळेल. आणि ह्या सिरीजमध्ये आपण बेसिकली SMC concept शिकण्यावर भर देणार आहोत. तर मित्रांनो, आजपासून तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की छोटीशी एखादी नोटबुक घ्या किंवा रजिस्टर घ्या, त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते तुम्ही नोट डाऊन करा, जेणेकरून तुमच्या डोळ्यासमोर ते राहतील. तर मित्रांनो, आजचा आपला पार्ट नंबर फर्स्ट असणार आहे, त्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत फॉरेक्स म्हणजे काय. फॉरेक्स म्हणजे काय ह्या बेसिक माहितीपासून आपण आज शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला आपल्याला जायचं आहे स्क्रीनवर, जेणेकरून आपल्याला तिथे डिटेलमध्ये पाहायला मिळणार आहे. तर जाऊया आपण स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि स्क्रीनवर आपण सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा आपण समजून घेणार आहोत की फॉरेक्स म्हणजे काय. फॉरेक्स या शब्दाचा अर्थ फॉरेन एक्सचेंज. ज्या मार्केटमध्ये करन्सी पेअर, आपल्या पेअरमध्ये, ज्या मार्केटमध्ये पेअरमध्ये ट्रेडिंग केली जाते त्या मार्केटला म्हणतात Forex Market. आणि हे Forex Market मित्रांनो इतकं जबरदस्त मोठं आहे की रोज इथे 7.5 ट्रिलियन डॉलरचा ट्रेडिंग केली जाते. जर आपल्या इंडियन स्टॉक मार्केटबरोबर याची तुलना करायला गेलेत तर जमीन आसमानाचा फरक एवढा आहे. तर मित्रांनो, एवढं जबरदस्त असं मोठं मार्केट आहे, त्याच्यामुळं वॉलेटिलिटीसुद्धा इथे जबरदस्त असते. त्यामुळे इथे ट्रेडिंग करताना पूर्ण नॉलेज घेतल्याशिवाय ट्रेडिंग करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. आता ह्या पेअरमध्ये कोणते प्रकार आहेत हे आपण समजून घेणार आहोत. पहिले ह्या पेअरचे तीन प्रकार आहेत. तीन प्रकार कोणते? तर पहिले म्हणजे करन्सी पेअर. आता करन्सी पेअर म्हणजे काय येतं? Euro USD, GBP USD, म्हणजे हे देशाच्या वेगवेगळ्या देशाच्या ज्या करन्सी आहेत ह्या करन्सी पेअरमध्ये आपण ट्रेडिंग करतो, त्याला म्हणतात करन्सी पेअर ट्रेडिंग. म्हणजे पहिला पेअरचा प्रकार म्हणजे करन्सी पेअर. दुसरा पेअरचा प्रकार म्हणजे कमोडिटी पेअर. आता कमोडिटी पेअरमध्ये काय येतं? आपलं गोल्ड येतं, ऑइल येतं, सिल्वर येतं, म्हणजे मेटलचे जे काही प्रकार आहेत ते कमोडिटी पेअरमध्ये येतात. हे बघा, हे XAUSD, XAG, हे सिल्वर, याला म्हणतात सिल्वर. ओके, तर कमोडिटी पेअरमध्ये गोल्ड, सिल्वर, ऑइल येतात. आता त्याच्यानंतर तिसरा पेअरचा प्रकार कुठला? Crypto pair. आता क्रिप्टो पेअरमध्ये काय येतं? आपलं BTC येतो, इथेरियम येतं, LTCUSD, लिटी कॉईन येतो, रिपल, डेजी कॉईन, डोजी कॉईन येतं, त्याच्यामध्ये हे सगळे कॉईन येतात. तर ह्या पेअरमध्ये तीन प्रकारामध्ये काय येतं? करन्सी पेअर, कमोडिटी पेअर आणि क्रिप्टो पेअर. मित्रांनो, आता हे Forex Market जर तुम्ही बघायला गेलं तर अगदी 24 तास चालू असतं, पण ह्या 24 तासामध्ये काही सेशन असतात की त्या सेशनमध्ये वोलॅटिलिटी जास्त असते. आता ह्या वोलॅटिलिटीचा कधी कधी फायदा पण होतो आणि कधी कधी तोटा पण होतो. आता ह्या वोलॅटिलिटी जास्त असणारे सेशन कोणते आहेत हे आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, फॉरेक्स ट्रेडिंगचे जे सेशन असतात त्याच्यामध्ये पहिला सेशन म्हणजे सिडनी सेशन. आता या सिडनी सेशनचं टायमिंग काय असतं? रात्री 2:30 ते सकाळी 11:30पर्यंत. आणि दुसरं म्हणजे टोकियो सेशन, हे पहाटे 4:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत असतं. तिसरा सेशन म्हणजे लंडन सेशन असतो आणि तो दुपारी 1:30 ते रात्री 10:30पर्यंत असतो. आणि न्यूयॉर्क सेशन हा संध्याकाळी 6 ते पहाटे 3 वाजेपर्यंत असतो. आता ह्याच्यामध्ये लंडन सेशन हे दोन, लंडन आणि न्यूयॉर्क सेशन हे जबरदस्त वोलाटाईल असतात, ह्याच्यामध्ये वोलाटिलिटी जास्त असतात. आता ह्या सेशनमधले तुम्ही कॅन्डल बघाल आणि ह्या सेशनमधले कॅन्डल बघा, ह्याच्यामध्ये खूप असा फरक असतो. तर हे महत्त्वाचे 4 सेशन असतात आपल्या फॉरेक्स ट्रेडिंगचे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत पीप म्हणजे काय. तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल की 10 पीप वरती गेला मार्केट, 20 पीप गेला, तर ह्या पीपचा अर्थ काय? तर पीपचा अर्थ म्हणजे असा की पर्सेंटेज इन पॉईंट किंवा प्राईस इंटरेस्ट इन पॉईंट. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता स्क्रीन डायरेक्ट चार्टवर. ही जी प्राईज आहे, आता हा गोल्डचा चार्ट आहे, ही जी प्राईज आहे ती मूव जी होते ती त्याचं काउंटिंग होतं पीपमध्ये. आता हे गोल्डमध्ये पीप किती पॉईंट वरती गेल्यानंतर किती पीप काउंट होतं हे तुम्हाला दाखवतो. गोल्डमध्ये मित्रांनो समजा प्राईस चालू आहे 3200, ओके, गोल्डची प्राईस चालू आहे, गोल्ड प्राईस 3200वर आहे आणि ती जर 3200.01 अशी मूव झाली, म्हणजे 0.01मध्ये जर प्राईस मूव झाली तर ती एक पीप प्राईस मूव झाली असा होतो. आणि ती जर 3200.00 ते 3201.00 म्हणजे 3200 ते 3201 अशी जर मूव झाली तर ती 100 पिप्स प्राईस मूव झाली असा त्याचा अर्थ होतो. आता ह्याच्यानुसार एक्सनेस, आता हे जे पीप काउंट करण्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते बरेच जणांचं, बरेच लोकांचं वेगवेगळं असू शकतं, पण मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते एक्सनेसच्या चार्टवर जे दाखवतात इथे हे जे दाखवलं जातं ते आणि तेच रिअलमध्ये आहे. पण खूप जणांचं मी डिफरंट डिफरंट बघतो की ज्यावेळेस 100 पिप मूव्ह होतं मार्केट त्यावेळेस लोक म्हणतात की 10 पिप झालं, 1000 पिप होतं त्यावेळेस म्हणतात की 100, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचं मत आहे. पण मी जे एक्सनेस चार्टवर दाखवतात त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की गोल्डचं कॅल्क्युलेशन असं आहे की ज्यावेळेस 0.01मध्ये 0.01मध्ये ज्यावेळेस मार्केटची प्राईस मूव्ह होते त्यावेळेस एक पिप मूव्ह झाली, एक पिप पकडायची. आणि ज्यावेळेस 3200 म्हणजे 3201 एकमध्ये ज्यावेळेस प्राईस मूव्ह होते त्यावेळेस 100 पिप मूव्ह झाली असा त्याचा अर्थ होतो. आता मित्रांनो बघणार आहोत की ह्याची लॉट साईज कशा प्रकारची असते, त्याला काय काय म्हणतात आणि त्या लॉट साईजनी किती पिप गेल्यानंतर आपल्याला किती प्रॉफिट होईल हे सुद्धा डिटेलमध्ये आपण बघूया. आता बघूया लॉट साईज. तर मित्रांनो ही आहे लॉट साईज. म्हणजे तुम्ही गोल्डमध्ये करा किंवा बिटकॉईनमध्ये करा किंवा सिल्वरमध्ये करा, लॉट साईज सगळीकडे एकच असतं. तर आता ह्या लॉट साईजचे प्रकार कुठले असतात? एक म्हणजे खालून आपण सुरू करूया micro lot. Okay, micro lot म्हणजे कोणता, तर 0.01 हा झाला मायक्रो लॉट ह्या. आणि त्याच्यानंतर कुठला असतो, आता त्याच्यानंतर पण असतात 0.02, 0.03, 0.04 ते 0.10पर्यंत. आता ज्या वेळेस 0.10 येतो त्याला म्हणतात मिनी लॉट. ओके, आता हे नंतर बघणार आहोत. त्याच्यानंतर येतो स्टँडर्ड लॉट. आता ह्या स्टँडर्ड लॉट म्हणजे पूर्ण एक लॉट. ओके, आता बघूया 0.01ने जर का 0.01ने आपण लॉट घेतला, एक ट्रेड घेतला आणि प्राईस 3200 पासून 3201पर्यंत गेली म्हणजे 100 पिप्स मूव्ह झाली. ओके, 100 पिप्स मूव्ह झाली. आता ह्या 100 पिप्समध्ये आपल्याला 0.01मध्ये किती प्रॉफिट होईल, तर त्याचं उत्तर असं आहे की $1 प्रॉफिट होईल. कुठल्या लॉटने? 0.01ने 100 पिप्स प्राईजवरती गेली तर आपल्याला $1 प्रॉफिट होईल. त्याच प्रकारे जर 100 पिप खाली गेली तर $1 आपला लॉस होईल. ओके, हे झालं अगदी मायक्रो लॉटचं. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण जर बिगिनर असाल ना तर सुरुवात करताना मायक्रो लॉटनीच सुरुवात केलेली बरी, म्हणजे 0.01ने जास्त रिस्क घेण्यात अर्थ नाही. ज्यावेळेस तुम्ही अगदी परफेक्ट ट्रेडर व्हाल ना त्यावेळेस तुम्ही 10 लॉट 20 लॉट पण घ्या, पण सुरुवात आपल्याला अशी करायला लागेल की 0.01. ओके, त्याच्यानंतर कुठला येतो तर मिनी लॉट येतो.
आता मिनी लॉटनी जर 100 पिप्स, मिनी लॉटनी 100 पिप्स प्राईस मूव्ह झाली तर आपल्याला प्रॉफिट किती होईल? $10चा. बघा लक्षात घ्या, 0.10नी मिनी लॉटनी जर प्राईस 100 पिप्स मूव्ह झाली तर आपल्याला प्रॉफिट होईल $10चा. त्याचप्रमाणे स्टँडर्ड लॉटनी जर प्राईस 100 पिप मूव्ह झाली तर आपल्याला प्रॉफिट किती होईल? $100चा. हा फरक असतो मित्रांनो लॉट साईजचा. तुम्ही पॉईंट्स तितकेच मिळवाल, पण जशी तुमची लॉट साईज त्याप्रमाणे तुमचा बेनिफिट किंवा लॉस पण, हां लॉस होताना पण तसाच होईल मात्र, हे मात्र आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे प्रकार असतात लॉट साईजचे. तर लॉट साईज ही आपल्या कॅपिटलनुसारच आपल्याला ठेवायची आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघितलेलं आहे की फॉरेक्स म्हणजे काय, त्याच्यामध्ये सेशन कुठले असतात, त्याच्यामध्ये कुठल्या मेन करन्सी असतात आणि त्याच्यानंतर पिप्स म्हणजे काय आणि लॉट साईज म्हणजे काय, हे पॉईंट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पार्ट नंबर फर्स्टमध्ये SMC series part number 1मध्ये एवढे पॉईंट शिकलेले आहोत. मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की एक नोटबुक बनवा आणि त्याच्यामध्ये हे सगळं पॉईंट्स एक नोट डाऊन, जरी तुम्हाला माहिती असले तरीसुद्धा एक नोट डाऊन करून ठेवा. ह्यानी काय होईल, तुमचं परफेक्शन वाढेल, शिकण्याची स्टेप बाय स्टेप वाढेल, स्टेप बाय स्टेप तुमची शिकण्याची अगदी तुमची प्रगती होईल आणि ह्यानी होईल काय, तुमचं कॉन्फिडन्स वाढण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया पार्ट नंबर 2मध्ये. आणि हा जर या पार्टमध्ये, या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला थोडंफार नॉलेज मिळालं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण का ह्याच्या पुढची जी सिरीज येणार आहे ती क्रमवार येणार आहे आणि तुम्ही ते व्हिडिओ मिस करू नका, कारण ते व्हिडिओ म्हणजे आजच्या व्हिडिओपासूनच्या याच्या पुढचे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत नमस्कार.